लागली तेव्हा तुम्ही काय करत होतात?
झोपलेले आम्ही दादा.
हा.
तीनच्या नंतर लागलेली आग.
हा हा.
हा. तीनच्या नंतर.
काय परिस्थिती होती इथे तेव्हा?
काय माहिती, इथे लोक बोमाबोम करायला लागले, लोक धावायला लागले, आम्ही पण धावायला लागले. ते मालला कोण बघणार आहे, जीव देव घेऊन धावले.
कसला माल होता तुमचा इथे, काय काम
हे आम्ही प्लास्टिक असतो, भंगार असतो, बाटल्या असतो, सर्व काही येचून जमा करतो.
हा. हा.
दोन महिन्याचं तीन महिन्याचं जमा करून ठेवतो, नंतर येतो.
हा.
रोज काही थोडं थोडं भंगार खायापुरतं एकून देतात आणि साईडला लावतात.
हम्म. हा हा.
आम्ही राहतात मालेगाव, गावीनं आलेले कमवायला तिकडं.
मग आता गावाला कळलं का आग लागली काय काय कळलं?
नाही, अजून काहीच नाही, कोणाला फोन करले नाही अजून आम्ही.
आता नुकसान कसं झालेलं आहे तुमचं आणि ते पुढे चिंता आहे का पुढे कसं काय होईल का?
काय करणार चिंता, तोंड सुदूक धुतलं नाही, चहा सुदूक पेली नाही, एक रुपये नाही हातामध्ये, काय करणार? रोज कमवून खाणार आहे, काय राहणार आहे साहेब.